निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381. उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान मोदी यांची भेट होऊन युती पुन्हा स्थापन करायचं सुद्धा ठरलं होतं. मात्र युती झाली नाही, त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी बंड करण्याचा निर्णय घेतला. याबाबत ते उद्धव ठाकरे यांच्याशीही बोलले होते. इलेक्शन संपल्यावर फडणवीसांचे फोन न उचलणाऱ्या उद्धव ठाकरेंनी स्वतः नंतर फडणवीसांना फोन करून शिंदेऐवजी तुम्ही मुख्यमंत्री व्हा असं देखील सांगलं होतं. याबाबतची माहिती देवेंद्र फडणवीसांनीच दिली असे गौप्यस्फोट मंत्री दीपक केसरकर यांनी केले. पाहुयात वेंगुर्ला इथं पत्रकार परिषदेत बोलताना काय म्हणालेत केसरकर.
ही गोष्ट खरं तर आमच्यापैकी अनेक लोकांना माहिती आहे जे फडणवीस साहेबांच्या जवळचे आहेत. त्यांनी जो फोन केला आणि जे आम्हाला फडणवीस साहेबांनी सांगितलेलं होतं त्याप्रमाणे ज्या मागणीसाठी म्हणून हे बंड झालेलं होतं की महायुती एकत्र आली पाहिजे आणि त्यावेळेला उद्धव साहेबांची आणि मोदी साहेबांची मिटिंगसुद्धा होऊन पुन्हा एकदा महायुती पुनर्स्थापित करायचं महाराष्ट्रामध्ये ठरलेलं होतं. अशा वेळेला खूप वेळ त्यांनी काढला आणि ज्या वेळेला त्यांनी महायुती पुन्हा एकदा पुनर्स्थापित केली नाही त्यावेळेलाच शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतला आणि हे करण्यापूर्वी ते मुख्यमंत्र्यांशी म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री यांच्याशी बोललेले सुद्धा होते, उद्धव ठाकरे साहेबांशी. आणि ही वस्तुस्थिती आहे की फडणवीस साहेबांचे फोन हे ज्या वेळेला आमचं इलेक्शन संपलं त्यावेळेला उद्धव साहेब स्वीकारत सुद्धा नव्हते. त्याच उद्धव साहेबांनी फोन करून फडणवीस साहेबांना सांगितलं होतं की मी तुम्हाला पाठिंबा देतो, तुम्ही शिंदेच्याऐवजी तुम्ही स्वतः मुख्यमंत्री व्हा. आणि ही बाब फडणवीस साहेबांनी आम्हाला सुद्धा सांगितलेली होती. त्यांनी हे अनेक गोष्टी आज राजकारणामध्ये उघड केल्या जात नाही, परंतु बाळासाहेबांचं स्वप्न काय होतं की माझ्या एका शिवसैनिकाने मुख्यमंत्री झालं पाहिजे आणि ज्याला शिवसैनिक मुख्यमंत्री होतोय त्याला तुम्ही मात्र अशी ऑफर देता, हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळलं पाहिजे, कारण चुकीच्या दिशेने ते जात आहेत. काँग्रेसबरोबर गेलो तर मी माझा पक्ष बरखास्त करेन असं म्हणणारे बाळासाहेब होते. स्वातंत्र्यवीरांचा अपमान सहन न करणारे बाळासाहेब होते आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचारापासून कसे दूर गेले याचं एक उदाहरण त्यांनी केलेला फडणवीस साहेबांना केलेला फोन हे आहे असं मी समजतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.